आज आपण इथं शिवसमर्थ ज्वेलर्स या उद्घाटनच्या प्रसंगानं आपण सगळे जमलेलो आहोत. आमचे मित्र समाधान काकडे यांचं हे मोठंसं असं शोरूम काढलेलं आहे. एखाद्या अं, छोट्या रोपट्याचं रूपांतर एवढं भव्य दिव्य असं होतं, हे अं, होऊ शकतं, हे ह्या नवीन उद्योगामार्फत आपल्याला लक्षात येत आहे. आमचे समाधान काकडे आमचे मित्र आहेत. नावाप्रमाणेच अं, त्यांनी खूप खूप समाधान इथं आल्यानंतर लोकांची करतेच. अगदी या बसा आदर सत्कारापासून अं, चोखंदळ गिरायकाला नवनवीन अँटिक पीस असेल, नवीन व्हरायटी असेल, नवीन जे काही दागिने आहे ते मोहोळमध्ये अं, पुण्याच्या धर्तीचे दागिने तुम्हाला मोहोळमध्ये बघायला मिळतील. आणि एखाद्याचं कस्टमाइज्ड तुम्ही फोटो जरी त्यांना पाठवला तर शंभर टक्के सेम टू सेम दागिना इथं अं, तयार करून मिळेल. आणि पहिल्यांदाच अशी संकल्पना आलेली आहे की जो ऑनलाईन रेट आहे तो ऑनलाईन रेट लोकांना लाईव्ह इथं बघायला मिळत आहे. त्यामुळं फसवणूक लोकांची टळलेली आहे. एकदम प्रामाणिक आणि पारदर्शक व्यवहार इथं बघायला मिळेल. तुम्ही आपण पण एक वेळ या आणि अवश्य भेट द्या. धन्यवाद.
आज अ, शोरूमचं भव्य दिव्य असं उद्घाटन झालेलं आहे आणि मोहोळ तालुक्यातल्या अ, असंख्य ग्राहकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. गेले दोन हजार पाचपासून या सुवर्ण सेवेत आहे. मोहोळ तालुक्यातल्या ग्रामीणमधल्या अनेक कस्टमरना वेगवेगळ्या डिझाईन देण्याचा आम्ही अ, प्रयत्न करत आहोत आणि अजून वेगवेगळ्या डिझाईन देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आणि आमच्या अ, नवीन नवीन दागिने, प्रत्येक दागिन्याचा वेगळा काहीतरी लुक आपल्याकडे बघण्यास मिळत आहे. प्रत्येक दागिना वेगळा असावा असं ग्राहकांची इच्छा असते आणि ती इच्छा श्री शिवसमर्थ ज्वेलर्समार्फतनं पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आपण त्या असंख्य ग्राहकाच्या सेवेसाठी अ, एक भव्य दिव्य असं लकी ड्रॉ काढलेला आहे आणि त्या लकी ड्रॉची अ, पहिलं बक्षीस शाईन गाडी आहे आणि इतर तर अजून भरघोस बक्षीस आहेत. तर गिऱ्हाईकाचा या लकी ड्रॉसाठी भरपूर असा प्रतिसाद आहे.